नीट लावला ना टाळा, जरा ओढून बघ बरं एकदा दोनदा, असं आपण बऱ्याच वेळा घरातल्या मोठ्यांनी म्हणलेलं ऐकतो. पण घरातून बाहेर जाताना मोठाचा मोठा लावलेला टाळा दोन चार वेळा उघडून बघितल्याशिवाय अनेकांना चैनच पडत नाही. एक दरवाजा मग सेफ्टी गेट, अगदी दोन दोन टाळे लावून सुद्धा घराबाहेर पडून अरे च्या, मी चुकून टाळा नीट लावला तर नसेल, अशी चिंता अनेकांना सुद्धा बाहेर फिरताना सतावत असते. पण आता एक असं गाव आहे जिथे टाळा तर सोडा, पण त्या गावातल्या घरांना दरवाजे सुद्धा नाहीत असं ऐकायला भेटलं तर आश्चर्य वाटून घेऊ नका, कारण असं गाव अस्तित्वात आहे, ते म्हणजे शनी शिंगणापूर. आणि आजच्या भागात आज आपण जाणून घेणार आहोत घरांना दरवाजाच नसलेल्या या गावाबद्दल आणि नक्की असं का याबद्दल सुद्धा. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आता घराला दरवाजा नाही म्हटलं की एकतर डोळ्यासमोर येणार ते म्हणजे बिन माणसांचं घर, नाहीतर मग अफाट अशा चोऱ्या माऱ्या. पण खरं सांगू का, ग्रामस्थांच्या सांगण्यावरून असं समजलंय की दरवाजे नसून सुद्धा या गावात आजवर एकही चोरी झालेली नाही. पण मग इथे दरवाजे का लावत नाहीत बरं? अरे तुला साडेसाती लागली असेल बाबा, असं म्हणलं की माणूस घाबरला नाही तरच नवल म्हणू. तर आता शनिदेव म्हणलं की अनेकांना भीती वाटायला लागते, पण शनी शिंगणापूर ह्या गावाचं अगदी उलट आहे. इथे नावाप्रमाणेच या गावात शनिदेवांचं साम्राज्य आहे असं म्हणतात आणि गावातील स्थानिक लोकांना असा विश्वास आहे की गावातले शनिदेव त्यांचं रक्षण करतात, प्रत्येक संकटातून त्यांना मुक्त करतात. म्हणून या गावातील घरांना दरवाजे नसतानाही घरात चोरीसारख्या घटना घडत नाहीत. श्री शनेश्वर देवस्थान शनी शिंगणापूर या देवस्थानची ख्याती दूर दूरवर घरांना दरवाजे नसलेल्या आगळ्या वेगळ्या देवस्थानाच्या रूपात जगात प्रसिद्ध आहे. अहमदनगर जिल्ह्याला श्री संतांची भूमी मानतात ते काही उगीच नाही. उगीच नाही लोक इथे शनिदेवांचं नाव काढताच घाबरतात. वास्तविक ही सर्व भीती खोटी आहे. श्री शनिदेव आपला शत्रू नसून ते आपले मित्र आहेत. आपल्या दैनंदिन जीवनात तेजपुंज व शक्तिशाली शनीचं एक आगळं वेगळं महत्व आहे असं तिथले लोक म्हणतात. शनिदेव ब्रह्मचारी आहेत, त्यामुळे त्यांच्या गाभाऱ्यात स्त्रियांना प्रवेश नसतो. आता शनिदेवांचं नाव काढताच सारे लोक घाबरतात. असं म्हणतात आपले शरीर पंचतत्वांनी आणि पंचमहाभूतांनी बनले आणि यांचा परिणाम आपल्या शरीरावर होत असतो. हेच ग्रह आपल्यावर नियंत्रण करत असतात. शनी सौर जगातील नऊ ग्रहांमधील सातवा ग्रह आहे. शनीची गुरुत्वाकर्षण शक्ती पृथ्वीपेक्षा अधिक असल्यामुळे आपल्या मनात जो काही विचार येतो, ज्या कल्पना येतात, आपण ज्या योजना आखतो त्याची चांगली किंवा वाईट योजना चुंबकीय शक्तीने शनीपर्यंत पोहोचतात आणि फलस्वरूप चांगल्याचा परिणाम चांगला आणि वाईटाचा परिणाम वाईट असा तत्काळ दिसून येतो. पण लोकांना वाटतं की शनिदेव म्हणजे नेहमीच सगळं नष्ट करणार, पण असं नाहीये. शनी शिंगणापूरमध्ये शनिदेवता या घरांचं रक्षण करतात. आता हे का आणि कसं याची एक कथा आहे. अचूक तारीख आणि वेळ कोणाला माहित नसला तरी असं मानलं जातं की स्वयंभू शनीश्वर पुतळा हा प्राचीन काळात तिथल्या स्थानिक वस्तीतील मेंढपाळांना सापडला होता.
आणि कलियुगाच्या सुरुवातीपासून तो तिथे अस्तित्वात आहे असंही मानलं जातं. आता या शनिदेवांच्या स्वयंभू पुतळ्याची कथा पिढ्यानपिढ्या तोंडाच्या शब्दाने दिलेली गोष्ट आहे. नेमकं काय झालं तर एका मेंढपाळाने तेव्हा दगडाला टोकदार अशी दांडी लावली, तेव्हा त्या दगडातून रक्तस्राव सुरू झाला आणि त्यामुळेच दगडाला रक्त कसं म्हणून सगळे चकित झाले. बातमी वाऱ्यासारखी पसरली व लवकरच चमत्कार पाहण्यासाठी संपूर्ण गाव आजूबाजूला जमलं. मग काही वेळाने सगळे आपल्या घरी गेले. पण त्याच रात्री परमनिष्ठ व पुण्यवान मेंढपाळाच्या स्वप्नात भगवान शनी दिसले असं म्हणतात आणि त्या मेंढपाळाला त्यांनी सांगितलं की मी शनीश्वर आहे. त्यांनी असंही सांगितलं की काळ्या रंगाचा अनोखा रक्तस्राव होणारा तो दगड म्हणजे त्यांचं स्वयंभू रूप आहे. बघतोच तो मेंढपाळाने प्रार्थना केली आणि देवांना विचारलं त्यांच्यासाठी कसलं मंदिर बांधावं. पण त्यावर भगवान शनी महात्मा म्हणाले, मला छताची गरज नाही, कारण संपूर्ण आकाश हेच माझं छप्पर आहे. आणि त्यांनी मुक्त आकाशाखाली राहणं प्रसन्न केलं असंही म्हणतात. तेव्हाच त्यांनी त्या मेंढपाळाला सांगितलं की दर शनिवारी त्यांना तेलाचा अभिषेक न चुकता करावा. बरं, एवढं बोलून शनिदेवांनी मेंढपाळाला संपूर्ण गावात डकेत, घरफोडी किंवा चोरांची भीती असले प्रकार कधीही होणार नाहीत असं वचन सुद्धा दिलं. आणि मेंढपाळाच्या त्या स्वप्नानंतरच आजही भगवान शनिदेव वरच्या छताशिवाय खुल्या आवारात दिसून येतात. आजपर्यंत कोणतीही घरं, दुकानं, मंदिरांसाठी दरवाजे नाहीत. हे लक्षात घेण्यासारखं आहे की पोस्ट ऑफिसला इथे दरवाजा नसल्यामुळे तिथं कुलूपच नाही. भगवान शनींच्या भीतीमुळे या शनी मंदिराच्या एक किलोमीटरच्या परिसरात वसलेली घरं, झोपड्या, दुकान इत्यादींना दरवाजा व कुलूप नाही. लोकांना शनीच्या साडेसातीची भीती जगू देत नाही. तर या गावात स्वतः शनिदेव सगळ्यांच्या घराची रक्षा करतात असं म्हणतात आणि या गावात शनिदेवांवर अफाट श्रद्धा आहे, यामुळे तिथे दरवाजे नाहीत. खरं तर दोन हजार दहा पर्यंत या गावात एकही चोरीची नोंद नव्हती, पण दोन हजार अकरा मध्ये इथे चोरीची नोंद झाली. चोरी करण्याचा प्रयत्न केलेल्या काही जणांचा चोरी केल्यानंतर गावाची वेस ओलांडून जाण्याच्या अगोदरच रक्ताच्या उलट्या होऊन मृत्यू झाला असंही म्हणतात. आणि जे वाचले त्यांना बऱ्याच जणांना दीर्घ आजारपण, मानसिक असंतुलन इत्यादी वेगवेगळ्या शिक्षा स्वतः शनिदेवांनी दिल्या असं म्हटलं जातं. आणि यामुळे तिथे शनिदेवांची दहशत आहे असं म्हणायला हरकतच नाही. म्हणूनच या गावात दरवाजा आणि कुलूप असे प्रकारच नाहीत. राखण करता शनिदेव असतील तर त्याची काही गरज नाही हेही खरं. आता आजच्या युगात आश्चर्यचकित करणारी ही कथा आहे. शनिदेवांचं महात्म्य आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आणि हो, असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Prime Samwad या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.